Dharashiv जिल्ह्यातील उमरगा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष रजाक अत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पदाधिकारी यांनी सत्कार करत शुभेच्छा दिल्या. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती रणधीर पवार, व्यापारी महासंघाचे माजी अध्यक्ष सिद्रामअप्पा चिंचोळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेचे Dharashiv शेतकरी सेना जिल्हाप्रमुख विजयकुमार नागणे, माजी नगरसेवक राजेंद्र जिडा सूर्यवंशी, अशोक पत्के, दत्तात्रय पांडुरंग शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच फेरोज जमादार, जाहेद मुल्ला, फेरोज जमादार, रुकुम सय्यद, मेहबूब अत्तार, अमजद मणियार, समीर लदाप, शौकत लदाप, पदीर चौधरी यांच्यासह डीजे ग्रुप आणि मौलाना आझाद ग्रुपचे पदाधिकारी आणि मौलाना आझाद चौकातील युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आमचे उमरग्याचे माजी नगराध्यक्ष, धडाडीचे शिवसेनेचे कार्यकर्ते, ज्यांनी उमरग्याला आ, एक दिशा आणि दशा दिली, अशा या माझ्या मित्रांचं आज बर्थडे आहे. त्यानिमित्त मी त्यांना युवा ग्रुपतर्फे, व्यापारी महासंघातर्फे आणि चिंचोळे परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. अतिशय चांगली, एक अतिशय हुशार माणूस, कायदेतज्ञ माणूस आणि प्रशासनाची चांगली जाण असलेला माणूस, त्याच्यामुळं प्र प्रशासनावर चांगली पकड होती. त्यांच्या काळात भ्रष्टाचार फारच कमी होता आणि त्यांनी उमरग्याचे अनेक असे कामं केले. उमरगा पतंगे रोडवरील अतिक्रमण हटवलं, इंदिरा चौकातील अतिक्रमण हटवलं. दुष्काळाच्या काळात उमरग्याला पाण्याची फारच टंचाई होती, त्यावेळेस त्यांनी माखणीचं पाणी उमरग्यापर्यंत आणण्याचं काम अत्तारसाहेबांच्या काळात झालं. ही मार फार मोठी योजना अल्पकाळात आणि अल्पनिधीमध्ये राबवली आणि त्याचंच पाणी आज सध्या उमरगा पित आहे. अनेक असे महत्त्वाचे कामं केलेले आहेत ज्यांची आजही उमरगा नगर उमरग्याचे जनता नावं घेते.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.